बोला देवीचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला. आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला. पहिले नमन भवानी मातेला, पहिले नमन भवानी मातेला, पहिले नमन भवानी मातेला, पहिले नमन भवानी मातेला. भक्ती भावे आलो दर्शनाला, भक्ती भावे आलो दर्शनाला, भक्ती भावे आलो दर्शनाला, भक्ती भावे आलो दर्शनाला. नवरात्रीच्या या उत्सवाला, नवरात्रीच्या या उत्सवाला, नवरात्रीच्या या उत्सवाला रंगुनी जाऊ हरिभजनाला. आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला. आपल्या गावडेवाडीच्या या भवानी मंदिरात या नवरात्र उत्सवाचा जागर चालला. आता नवरात्र उत्सव म्हटल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की देवांना सळो की पळो करून सोडलं महिषासुराने आणि आई दुर्गा देवीने त्याचा वध केला. अशी देवी आणि आई अनेक दैत्यांचा संहार करण्यासाठी, अनेक राक्षसांचा वध करण्यासाठी अनेक रूपे या आदिमाया आदिशक्तीने घेतली आहे. आता या नवरात्रीची नऊ रूपे वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या रूपात अवतरली माता. तीच आहे ती, तीच दुर्गा, तीच आदिशक्ती आदिमाया, तीच भवानी, तीच भगवती. नावे वेगळी, रूपे वेगळी आणि तशाच प्रकारे वेगवेगळ्या दैत्यांचा संहार केला.
आता हा जागर या आईच्या नामस्मरणासाठी, जसं अभ्यासात इतिहास असतो विषय, तसा आपल्या या स्वतंत्र आपल्या या समाजासाठी, आपल्या या स्वातंत्र्यासाठी कोणी कोणी काय काय केलं याच्यासाठी त्या इतिहासात सगळं लिहिलं गेलंय. आणि तो इतिहास आज पुस्तकातून अभ्यासात आपल्याला शाळेत शिकवतात. पण आपल्या देव देवतांनी काय केलंय हे आपल्याला शाळेत शिकवलं जात नाहीये. आपली हिंदू संस्कृती आहे आणि ती आपली परंपरा आहे आणि ती आपण शिकली पाहिजे, आपणच आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. कारण आज परिस्थिती मोबाईलचा युग इला. मगाशी ह्याच लाईनीत सगळे पोरगे बसलेले, उठान गेल्याबरोबर पटकन सगळी चटई पोरींनी अडवले. म्हटल्यानंतर जागा रिकामी कोण ठेवणार नाही, लगेच भरून काढतात. मोबाईलचं युग आलाय, व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमात आपण त्या विळख्यात अडकलोय. पण आपल्या देवांनी काय केलंय, या आदिमाया आदिशक्ती दुर्गा देवीचे, भवानी आईचे कितीतरी असे गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्या राक्षसांचा वध केला. ते आता आपण मुलांना शिकवायला पाहिजे. आज जर या मुलांना आपण विचारलं आणि तुम्हाला सुद्धा विचारलं की ज्या आदिमाया आदिशक्तीने त्या दैत्यांचा संहार केला, त्या राक्षसांचा संहार केला, तो राक्षस कसा दिसत होता? आजही आपण नरकासुराचा वध करतो, दसऱ्याला त्या रावणाचा वध करतो, पण त्याला लांब लचक सुळे असतात, दात त्याचे मोठे असतात, त्यांची नख वाढलेली असतात, त्यांच्या डोक्यावर शिंग असतात. अशा प्रकारे आपण आज आपण मुलांना राक्षस असा असतो हे शिकवतो. पण त्याच पद्धतीत त्यावेळेचे राक्षस होते हो. त्या राक्षसांचा वध या आदिमाया आदिशक्तीने केला. पण आजच्या या मोबाईलच्या युगात, आजच्या या कॉम्प्युटरच्या युगात असे राक्षस निर्माण झाले, ते तुमच्या आमच्यासारखे दिसतात. आपण त्यांना कसं ओळखणार? तो आपल्या शेजारी बसलेला असतो, पण त्याच्या मनात किती वाईट विचार असतात, वाईट विकल्प आणि किती कृती वाईट असतात. ते राक्षस परवडले, पण आजच्या या आपल्यासारखे दिसणारा राक्षस किती घाणेरडे कृत्य करणारा आहे, हे आपल्या मुलांना आज आपल्याला शिकवायला लागतंय. कारण ही संस्कृती जपत आज आपण पुढे आलो नाही. आपली हिंदूंची संस्कृती, आपली परंपरा आपण जपत आलो नाही, त्याची कारण आता आपल्याला पुढे बघायला मिळणारच. जे जे करतो म्हणतात ना, ह्या जन्मी करायचं आणि पुढच्या जन्मी वेगळा भोगायचं, तसं नाही. आता आपण जे चुकी केली आहे तीच भोगायला लागणार आहे. कारण म्हणतो मुलगी झाली की तिला बंधने असतात, मुलगी झाली की तिला बंधने असतात. मुलीने सातच्या आत घरात यायचं असं ऐकायला येत आहे, पण मुलीने सातच्या आत घरात यायचं, पण आपला मुलगा सातच्या नंतर बाहेर जाऊन काय करतोय हे प्रत्येक आई वडिलांना माहिती असायला पाहिजे. तरच पुढची संस्कृती आणि पुढची आपली परंपरा टिकून राहणार आहे. कारण आज शिकवायला लागतं बॅड टच काय आणि गुड टच काय. खरोखर आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा खरोखर एवढी परिस्थिती होती की पूर्ण कपडे अंगावर घालायला सुद्धा नव्हते, फक्त एक छोटी पॅन्ट घालायची आणि फिरायचं. पण तेव्हा माणसाच्या या नजरेमध्ये वाईट विचार नव्हते. आज जो तो मीपणात मीपणात एवढा वेलाय एवढा वेलाय की कुठे जरा वाईट आपण त्याला हे असं जरी बोललो ना त्याचा इगो हट होता, मग तो त्या रागात काय करील सांगता येत नाही. मग हे मीपणा आला कुठून? तर आपल्याला त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर त्या भगवंताच्या चरणी नतमस्तक व्हायला पाहिजे, त्या नामस्मरणात, त्या हरिभजनात दंग व्हायला पाहिजे. कारण काय, त्याच्याशिवाय आपली नौका त्या भवसागरातून पार होणार नाहीये. त्या भगवंताच्या चरणावर लीन झालो की या मीपणाचा गर्व झालाय जो, या शरीराला त्या व्याधींनी, षडरूपी रिपूच्या व्याधींनी आपल्या एक बंधन घालून ठेवलंय मीपणाचं. ते काम क्रोध मद मोह मत्सर नाहीसे झाले, षडरिपू नाहीसे झाले की तो मीपणा गळून पडणार. पण त्या मीपणा गळून पडण्यासाठी त्या भगवंताच्या पायी लोटांगण घातलं पाहिजे, मग सगळं व्यवस्थित होईल. तर या आदिमाया आदिशक्तीने.
दैत्यांचा नाश केला. नवरूपे त्या नवदुर्गेने घेतली आणि त्या महिषासुराला ठार केलं. त्या त्याच पद्धतीत त्या प्रत्येक नावाने काय काय केलंय या आईने ते या गजरात मांडते का? या भवानी आईचा पहिला नमस्कार केला, तिचं दर्शन घेतलं. आता पुढे अरुण परब यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सारिका तावडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद, आभारी आहोत. अनिल अमरे यांच्याकडून दोनशे पन्नास रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद, आभारी आहोत. श्री बाळा तावडे यांच्याकडून आमचे पखवाज वादक राजू सावंत यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद, आभारी आहोत. आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला. उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, देवीचा. दुसरे नमन सरस्वतीला, दुसरे नमन सरस्वतीला,
नमन सरस्वतीला, दुसरे नमन सरस्वतीला,
दुसरे नमन सरस्वतीला, दुसरे नमन सरस्वतीला.
दुसरे नमन सरस्वतीला, दुसरे नमन सरस्वतीला.
कुंभकर्णाच्या जिभेवर बसून त्याला केला बोबडा,
त्याला केला बोबडा, त्याला केला बोबडा,
कुंभकर्णाच्या जिभेवर बसून त्याला केला बोबडा.
त्याला केला बोबडा, त्याला केला बोबडा.
मी म्हटलं की आपली संस्कृती जपून आपल्या या देवदेवतांच्या गोष्टी आपण मुलांना शिकवायला पाहिजे. आणि या ठिकाणी तुम्ही आम्हाला ही भजनरूपी सेवा करण्या करण्याची सुसंधी दिली आहे. म्हटल्यानंतर भजन, नामस्मरण आणि समाज प्रबोधन, कारण आज समाजाला त्या प्रबोधनाची गरज आहे आणि यातल्या गोष्टी या आम्हीच सांगितल्या पाहिजे थोडंफार. आता म्हटलं मी दुसरे नमन सरस्वती मातेला करायला पाहिजे.
आता सरस्वती आपण शाळेत पूजतो आहे ना, सरस्वती पूजन. सरस्वती कुठे, सरस्वतीचा वास कुठे आहे? तर आपल्या जिभेवर. आपली ही वाणी म्हटल्यानंतर सरस्वती आहे. आणि पण त्या सरस्वतीचा वापर आपण कशा पद्धतीत करतो? ह्या घरातला कोंबडा त्या घरात गेला वय वंडाळून, काय मग त्यापासून सुरू होत. आपल्या या वाणीत सरस्वती आहे म्हटल्यानंतर त्या जिभेने येणारा प्रत्येक शब्द ही आई बोलत असते. मग आपल्याला तो सांभाळूनच बोलायला पाहिजे, कोणाला अपशब्द बोलला नाही पाहिजे. सकाळी सकाळी दुपारी जेव्हा सूर्य डोक्यावर येतो, तिने सांजेच्या वेळी दिवे लावायच्या वेळी खरोखरच या वाणीला आपण आपण थांबवून ठेवायला पाहिजे. नाहीतर या वाणीचा उपयोग त्या वेळेला झालो की त्याच वेळा भांडणं होतात आणि क्लेश. म्हणून या तीन वेळा ह्या कलीच्या आहेत, कलीला दिलेल्या आहेत आणि कली हा त्या वेळेला क्लेश करतोच. म्हणून या वाणीत आजपासून लक्षात ठेवा, या वाणीत कोण आहे? त्या जिभेवर बसलेली सरस्वती आहे. ती कधी आपल्याला बोबडं करून ठेवेल हे सांगता येणार नाही. जसं कोणाला बोबडं केलं, अहो तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडून वर मिळवला त्या कुंभकर्णाने. आता शंभूदेव म्हटल्यानंतर, ब्रह्मदेव म्हटल्यानंतर त्यांची जो भक्ती करेल त्यांना असे वर द्यायचे, पण देताना विचार करायचे नाहीत, कारण भक्त हा तेवढा तपश्चर्या केलेला असायचा, भयंकर तपश्चर्या. व एका पायावर उभं राहून, एका एका अंगठ्यावर उभं राहून अशी भयानक तपश्चर्या केलेले राक्षस असायचे. आणि राक्षस हो आमका तपश्चर्या करू झेपायचं नाही. आणि त्या राक्षसांनी तपश्चर्या केली की त्यांच्या भक्तीवर खुश होऊन देव म्हणायचे, घ्या काय पाहिजे तो वर मागा. असं म्हणता म्हणता कुंभकर्ण म्हणतोय, ब्रह्मदेवानी म्हटलं काय वर पाहिजे, तर कुंभकर्ण म्हणतोय मला इंद्रपद पाहिजे. आता इंद्र म्हटल्यानंतर कोण? इंद्र म्हटल्यानंतर देवांचा राजा, सगळ्या देवांचा राजा तो इंद्र. आता इंद्रपद म्हटल्याबरोबर ब्रह्मदेव थोडेसे मागे झाले. आता करायचं काय? विष्णुदेव, महादेव सगळ्यांनी विचार केला, करायचं काय? ह्याला जर इंद्रपद दिलं सगळ्या देवांचा राजा बनवला तर काय खरं नाही, सगळी कमिटी हलवी दिलो आणि आपल्या माणसांना भरीत दिलो. त्यामुळे कारण तो मुळातच राक्षस, राक्षस वृत्तीचा, मग त्याला देवांचा राजा कसं बनवणार? मग करायचं काय? सगळ्यांनी याचना केली, सरस्वती मातेची याचना केली. सरस्वती म्हणाली, सरस्वती आईने काय सांगितलं? आज आज पुरती त्याला सांगा, थांब उद्या ये. तसं ब्रह्मदेवाने सांगितलं, उद्या वर तुला देतो. आणि उद्या येताना सरस्वती मातेने काय केलं? कुंभकर्णाच्या जिभेवर बसून त्याला केला बोबडा,
त्याला केला बोबडा, त्याला केला बोबडा,
जर आपण आपली जीभ हातात धरली तर आपल्याला बोलता येईल का? नाही बोलता येणार, कारण आपण मग तोत्रे बोलणार. तसंच ज्या वेळेला कुंभकर्ण येतोय सकाळी, त्याच्या जिभेवरच बसून सरस्वती माता आली आणि म्हणता म्हणता ब्रह्मदेव म्हणाले, काय पाहिजे वर तुला बोल. त्याची जीभ जड झालेली होती आणि कुंभकर्ण इंद्रपद म्हणता म्हणता निंद्रपद बोलला. निंद्र म्हणजे नींद, झोपलो तो. निंद्रपद बोलला म्हणून आपण म्हणतोय काय कुंभकर्णासारखा झोपलायस म्हणतो ना. मग ती झोपेचं पद कोणाला दिलं असेल तर ते कुंभकर्णाला, आणि ते कशामुळेच तर आई सरस्वती मातेमुळे. म्हणून म्हणते, कुंभकर्णाच्या जिभेवर बसून त्याला केला बोबडा,
त्याला केला बोबडा, त्याला केला बोबडा.
इंद्रपद मागता मागता निंद्रपद बोलला.
इंद्रपद बोलला, इंद्रपद बोलला.
असा सरस्वतीने, असा सरस्वतीने,
असा सरस्वतीने, असा सरस्वतीने.
असा सरस्वतीने कुंभकर्णाला झोपविला. ऐसा उठो झोपोरा.
ऐसा उठो झोपोरा, ऐसा उठो झोपोरा, ऐसा उठो झोपोरा.
तिसरे नमन शारदा मातेला, तिसरे नमन शारदा मातेला.
तिसरे नमन शारदा मातेला, तिसरे नमन शारदा मातेला.
गंधर्व गवई आळवीत तिला, गंधर्व गवई आळवीत तिला.
गंधर्व गवळी आळवी तिला, गंधर्व गवळी आळवी तिला.
जेव्हा नारदाला गर्व झाला, जेव्हा नारदाला गर्व झाला, त्याचा गर्व तू तुटविला.
तो बोला देवीचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला.
करूया नमन काली मातेला, करूया नमन काली मातेला.
करूया नमन काली मातेला, करूया नमन काली मातेला.
जय महाकाली कलकत्तेवाली, मुंडक्याची माळती गळ्यात घाली. जय महाकाली कलकत्तेवाली, मुंडक्याची माळती गळ्यात घाली.
जय महाकाली कलकत्तेवाली, मुंडक्याची माती गळ्यात घाली. जय महाकाली कलकत्तेवाली, मुंडक्याची माती गळ्यात घाली.
देवीने मग खडके घेऊन मारियले दुष्टाला. आईचा
उदो उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला.
करूया नमन तुळजा भवानीला, करूया नमन तुळजा भवानीला.
करूया नमन तुळजा भवानीला, करूया नमन तुळजा भवानीला.
तलवार दिली ती शिवरायाना, तलवार दिली ती शिवरायाना.
तलवार दिली ती शिवरायांना, तलवार दिली ती शिवरायांना.
या आदिमाया आदिशक्तीने नवदुर्गेने जसा महिषासुराचा वध केला त्या देवांना वाचवण्यासाठी, तर त्या तुळजापूरच्या तुळजा भवानीने तलवार दिली शिवरायांच्या हाती आम्हाला वाचवण्यासाठी. आज छत्रपती नसते तर हे आमचे उत्सव आज आपल्याला करता आले नसते, कारण या मंदिरातल्या मूर्त्या, आपल्या अंगणातली तुळस आणि मंदिरांचे कळस आज आपल्याला दिसतायत छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि त्या भवानी आईने त्या यवनांची, त्या दुष्टांची खांडोळी करण्यासाठी तलवार छत्रपतींच्या हाती दिली. त्याच्यामुळे आज आपण या ठिकाणी हे भजन करू शकतो आणि या मंदिरात त्या आईचं पूजन करू शकतो. म्हणून म्हणते, तलवार दिली ती शिवरायांना, तलवार दिली ती शिवरायांना.
तलवार दिली ती शिवरायांना, तलवार दिली ती शिवरायांना.
दुष्टांची खांडोळी करण्या, दुष्टांची खांडोळी करण्या आशीर्वाद तो दिला.
आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, देवीचा उदो उदो बोला.
करूया नमन दुर्गा देवीला, करूया नमन दुर्गा देवीला.
करूया नमन दुर्गा देवीला, करूया नमन दुर्गा देवीला.
होता महिषासुर मातला, होता महिषासुर मातला.
होता महिषासुर मातला, होता महिषासूर मारला.
देवीने मग त्रिशूळ घेऊन मारियले दुष्टाला.
ऐसा उदो उदो बोला देवीचा उदो उदो बोला, ऐसा उदो उदो बोला देवीचा उदो उदो बोला.
करूया नमन दुर्गा देवीला, करूया नमन दुर्गा देवीला.
करूया नमन दुर्गा देवीला, करूया नमन दुर्गा देवीला.
पावणा देवी महालक्ष्मीला, पावणा देवी महालक्ष्मीला.
पावणा देवी महालक्ष्मीला, पावणा देवी महालक्ष्मीला.
सातेरी भगवतीला, सातेरी भगवतीला.
सातेरी भगवतीला, सातेरी भगवतीला.
प्रभादेवी मुंबा देवीला, प्रभादेवी मुंबा देवीला.
प्रभादेवी मुंबा देवीला, प्रभादेवी मुंबा देवीला.
अंगणेवाडीच्या वराडी मातेला, अंगणेवाडीच्या वराडी मातेला.
आंगणेवाडीच्या भराडी मातेला, आंगणेवाडीच्या भराडी मातेला.
कमल सुतानी गजर केला, कमल सुतानी गजर केला.
कमल सुताने गजर केला, कमल सुताने गजर केला.
कमल सुतानी गजर केला नि पावनी त्यांचा दुहा केला.
उदो उदो बोला देवीचा उदो उदो बोला, ऐसा उदो उदो बोला देवीचा उदो उदो बोला.